महिलांवरील वाढत्या अत्याचाराला पायबंद घालावा, पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, महागाई नियंत्रणात आणावी, घरकुल योजना राबवावी यासह विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आलं. महिलांवरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत, त्याला प्रशासनानं पायबंद घालावा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत इचलकरंजी शहरात भाड्यानं राहत असलेल्या कामगारांना घरकुल मिळावं यासाठी नगरपालिकेत अर्ज दाखल केलेत, मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नाही, ती तातडीनं करावी. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज चौक किंवा शहापूर चौकातच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा. अन्न सुरक्षा योजनेखाली गोरगरिबांना धान्य मिळण्यासाठी उत्पन्न मर्यादा वाढवावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासह विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. शिरस्तेदार संजय काटकर यांना मागण्यांबाबत निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात हनुमंत लोहार, दादासो जगदाळे, बाळासो चौगुले, महेश लोहार, हैदर अली मुजावर, दादू मगदूम, शहिदा दानवाडे, मीना भोरे यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्या होत्या.